भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांना अजित पवार नको अहिल्या अहिल्यादेवींच्या जयंतीचं अजित निमंत्रण देणार नाही असं वक्तव्य केलंय भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी सीएम डीसीएम शिंदेना बोलवलं अजित पवारांना नाही असं त्यांनी म्हटलंय अहिल्या अहिल्यादेवींच्या तीनशेव्या जयंतीनिमित्तानं तब्बल पन्नास हजार धनगरी ढोल वाजवून अभिवादन करण्यात येणार आहे पुण्यामध्ये मे महिन्यातल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये हा कार्यक्रम होणार आहे आणि अमित शहा यांनी या कार्यक्रमाला येण्याचं मान्य केल्याचं भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगितले तेव्हा कोणाकोणाला कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे हे त्यांनी स्वतः सांगितलं मात्र यामध्ये अजित नाव त्यांनी ना की अमित भाई आम्हाला अपेक्षित आहेत मान्य देवा भाऊ आहेत एकनाथ शिंदे साहेबांना या कार्यक्रमाचं सा निमंत्रण देणार आहे मान्य बावनकुळे साहेब आहेत रवींद्र चव्हाण साहेब आहेत चंद्रकांतदा आपले इथले मंत्री महोदय त्यांनाही आम्ही बोलवणार आहे सांस्कृतिक मंत्री महोदयांना बोलवणार आहे आणि बाकीची काही असतील मंडळी त्यांना आम्ही त्या त्यावेळेस निमंत्रण देऊ नाही बोलवणार